जायचंय का नाही एक दिवस? लक्षात ठेवा, तिथं वशिला बिशिला काही चालत नाही. गरीब असो, श्रीमंत असो, स्त्री असो, पुरुष असो, महाराज असो, नाही तर महाराज असो, महाराज काय अपील, ग्रामपंचायत सदस्य असू द्या, सरपंच असू द्या, आमदार, खासदार, राष्ट्रपती, पंतप्रधान, लक्षात ठेवा, ज्याचा जन्म झाला त्याला मृत्यू शंभर टक्के. तिथं अपील कोणी करू शकत नाही. म्हणून असं धन कमवा. आता काय उद्याचं सांगता येत नाही, कमवलं नाही आज कच्चून, पण असं धन तुम्ही कमवा की जेणेकरून ते धन आपल्या सोबत येईल. आज भरपूर कमवलं, सहज बोलता बोलता माणसं बोलून जातात, महाराज दोनच एकर होते आमच्या बापदादाचे, किती? दोन. आज चाळीस एकराचा मालक आहे. कमवलं का नाही कमवलं? आमच्या सपराला वळचण नव्हती. वळचण माहिती का? सफर. हा, आमच्या सपराला वळचण नव्हती. आज मेन चौकात पाच मजले बिल्डिंग आहे. कमवलं का नाही कमवलं?
आमच्या अंगणात साधी सायकल पण नव्हती. आज टू व्हीलर, फोर व्हीलर, पाच दहा गाड्या उभे आहेत. कमवलं का नाही कमवलं? पण मला सांगा, यातलं आपल्यासाठी काय? जब आएगा बुलावा हरी का, छोड के सब कुछ जाना पडेगा. आता हा तर समजा व्यवहारिक दृष्टिकोन झाला. आत्यंतिक जवळची गोष्ट तुम्हाला सांगते, यातलं वस्तुरूप आपल्यासोबत काही येत नाही. अंतकाली घर घरात जाग्यावर, गाडी गाडीत जाग्यावर, बॅलन्स बँकेत, दागिने तिजोरीत, इस्टेट इस्टेट जाग्यावर, नातेवाईक फक्त पोच करायला. काय येतंय कुणी आपल्यासोबत? जवळचं उदाहरण सांगतो, तुमच्या पटकन लक्षात येईल. पुरुष मंडळी, माझा प्रश्न तुमच्यासाठी. हा, मला सांगा, तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस कोण आहे? थोडं मोठे तुमच्या टाकाला जाऊन गाड गेलं पुन्हा का? तुमच्या आयुष्यात प्रश्न परत एकदा ऐका, तुमच्या पटकन लक्षात येईल. तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस कोण? बायकोच. मान्य आहे का ना? इकडे कोणतरी म्हणलं बघा आधी, बाकी त्यांच्या मज्जीबाचा शेंडे, पण म्हणून कसा आहे की नाही? पत्नी, तुमची बायको सगळ्यात जवळचे आणि सगळ्यात प्रेमाचा माणूस का? त्याच्या पाठीमागचं कारण आहे का? जिच्यासाठी तुमच्या बाबांना तुम्ही सोडता, आईला सोडता, भावाला सोडता, बहिणीला सोडता, मित्र सोडले, गाव सोडलं, पाहुणे रावळे सोडले, दुसऱ्या गावात गेले, तिकडं डेव्हलप केलं, कोणासाठी? म्हणा की बायकोसाठी. मग मला सांगा, अशी असणार तुमची बायको, अशी असणार तुमची अर्धांगिनी, तुमची सहचारिणी, कोणाला विश्वास आणि कोणाला खात्री आहे मी गेल्यास नंतर माझी बायको माझ्यासोबत उडी टाकणार म्हणजे टाकणार? करा बरं एखाद्याने वरबोट. चोपदार आपली नाही काय? मुंगळाच्या डीपीला मुंगळा चिपकून बसल्या का बसले. घर माझं, बायको माझी, पोरं माझा, संसार माझा, कोण कोणाचं?
नाही नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे, मेल्या मागे सर्व राहतील, तुटतील धागे दोरे. प्राणमायेचा बाजार, प्राणमायेचा बाजार, प्राणमायेचा बाजार, प्राणमायेचा बाजार.
या मायावी जगतात जगत असताना सुद्धा शास्त्र सांगतं, साधू संत सांगतात, नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती एकला जाशील प्राण्या माझे माझे म्हणे. बहीण कोणाची बाहू कोणाचे कोण कोणाचे सगळे सोयरे, मेल्यावरती राहतील सारे तुटतील धागे दोरे. आजही आपल्याला माहिती का नाही आपल्यासोबत कुणी येणार नाही, कुणी काय देत नाही, दिलं तरी सुद्धा नेता येत नाही. चार दोन म्हणे मुखात घातले तर दुसऱ्या दिवशी लोक राग चालून निवडून निवडून काय देतं कोणी कोणी काय सोबत देतही नाही, दिलं तरी नेता बी येत नाही, पण तरी सुद्धा या देहाची काही कर्तव्य आहेत. आता तुम्ही म्हणता नाही कोणी कोणाचे, नाही कोणी कोणाचे महाराज, मग आम्ही घरदार बायका पोरं सोडून देतो आणि हिंडतो टाळकुटी तुमच्यासोबत. लक्षात ठेवा, परमार्थ करण्यासाठी बायको सोडावी लागत नाही, नवरा सोडावा लागत नाही, घर सोडावं लागत नाही, संसार सोडू नका. ते बोलतात संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा.